Audio Jungle.
मिरजमध्ये आरोग्य शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, 200हून अधिक नागरिकांची तपासणी. मिरज येथील वॉर्ड क्रमांक 7, धनगर गल्ली, बिरोबा मंदिर येथे महादेव हुलवान मित्रपरिवार व आकाराम पप्पूदादा कोळेकर मित्रपरिवार यांच्या वतीने आज भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात मोफत ECG, रक्तातील साखर व हिमोग्लोबिन तपासणी, संपूर्ण आरोग्य तपासणी, मोफत औषध वितरण, हाडांची घनता तपासणी तसेच डोळे तपासणी करण्यात आली. विशेष बाब म्हणजे सोनोग्राफी फक्त 900 रुपयात आणि 2D echo तपासणी फक्त 800 रुपयात करण्यात आली. या शिबिरात तब्बल 200हून अधिक नागरिकांनी आपली तपासणी करून घेतली. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून किशोरदादा जामदार, माजी नगरसेवक विशालदादा कलगुटकी, करणदादा जामदार, धनराज सातपुते, ईश्वर हुलवान, सोमा हुलवान, विनायक ठोंबरे आदी मान्यवर उपस्थित होते. न्यू लाईफ हॉस्पिटलचे doctor Raviraj Kamble, MBBS MD, doctor Vikram Kolekar, doctor Umesh Awarde, doctor Shakir Mulla व त्यांचा वैद्यकीय स्टाफ यांनी शिबिराचे उत्कृष्ट मार्गदर्शन केले. नागरिकांनी या आरोग्य शिबिराचे मनापासून स्वागत केले आणि आयोजकांच्या उपक्रमाचे कौतुक केले.